नमस्कार मित्रांनो, आपण वास्तू बघत असताना त्या वास्तू बघत असताना त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे टॉयलेट. आता या पूर्ण वास्तूमध्ये <coughs> टॉयलेट कोणत्या ठिकाणी योग्य आहे, कोणत्या ठिकाणी अयोग्य आहे, म्हणजे कोणत्या ठिकाणी शुभ आहे आणि कोणत्या ठिकाणी अशुभ आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओ व्हिडिओला स्टार्ट करूया. हा एक दोन तीन चार हे चा एक चार कॉर्नर आहेत. चार कॉर्नरचा एक प्लॉट घेतला आहे, प्लॉट किंवा एक फ्लॅट मी घेतला आहे आणि याच्यावरती हे सोळा दिशा मी मार्क केलेल्या आहेत. याच्यामध्ये हा इथं नॉर्थ आहे, नॉर्थ किंवा ह्या पूर्ण सोळा दिशा मी इथं मार्क केलेल्या आहेत. हा नॉर्थ आहे, नॉर्थ नॉर्थ ईस्ट आहे, <coughs> नॉर्थ ईस्ट आहे, east north east north east आहे, east north east, east east south east, south east, south south east, south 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 west, south west, west south west, west west north west, north west आणि नॉर्थ नॉर्थ वेस्ट हे सोळा दिशा आहेत. तर याच्यामध्ये चला आपण बघूया की टॉयलेटची योग्य जागा कोणती आहे ती. सुरुवात करूया आपण नॉर्थपासून. नॉर्थ नॉर्थ नॉर्थमध्ये टॉयलेट कधी असू नये, अजिबात टॉयलेट ते तुम्ही जर तुम्ही कोणत्या वास्तू वास्तूमध्ये राहत असाल तर तुम्ही अजिबात त्या घराला प्रेफरन्स द्यायचं नाही ज्या घरात नॉर्थमध्ये टॉयलेट असेल. <coughs> तुमचं इथं नुकसान होणार आहे, इथं तुमचं काय नुकसान होणार आहे, इथं जर तुमच्या घरात टॉयलेट असेल तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला बिझनेस पूर्णपणे तुमची बिझनेस अपॉर्च्युनिटी संपणार आहे. बिझनेस घरातला फायनान्स खराब होणार, बिझनेस संपणार. घरातील ही कुबेराचं स्थान आहे, घरातील कुबेराचं स्थान म्हणून ओळखलं जातं नॉर्थला. कुबेर तुमच्या घरातला पूर्ण खतम होणार, संपूर्ण जाणार. तसेच हा या नॉर्थचा स्वामी बुध अस बुध बुध ग्रह असल्यामुळे बुध ग्रहाच्या रिलेटेड जेवढे जेवढेही नातेसंबंध असतात, म्हणजे घरातील मुली, आत्या, बहीण यांच्याही जीवनावर हा नॉर्थ परिणाम करतो. त्याच्यामुळे इथं अजिबात टॉयलेट घ्यायचं नाही आहे, बिलकुलही टॉयलेट घ्यायचं नाही आणि जागा नेहमी साफसुथरी ठेवायची. हा इथं वॉशरूम तुम्ही करू शकता, पण वॉशरूम केल्यानंतर तिथं गं कोणत्याही प्रकारचं गंदगी किंवा घाण होणार नाही, त्याची काळजी तुम्हाला तिथे घ्यावी लागेल. नॉर्थ नॉर्थ ईस्टमध्ये पण अजिबात घ्यायचं नाही. नॉर्थ नॉर्थ ईस्टमध्ये का नाही घ्यायचं आहे, कारण इथे जर तुमच्या इथं टॉयलेट आलं तर तुमच्या हेल्थसाठी खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे तो. हेल्थ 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 इश्यूज तुमचे खूप वाढणार घरामध्ये, त्यामुळे इथेही देखील <coughs> टॉयलेट घ्यायचं नाही. नॉर्थ ईस्टला तर अजिबात घ्यायचं नाही. ही टॉयलेटची जागाच नाही, ही मेड देवघर देवघर मेडिटेशन मेडिटेशन मेडिटेशनची जागा आहे. ह्या घरात इथं जर तुमच्या घरात टॉयलेट जर आलं तर घरातील तुमच्या पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी बंद होणार. आजार घरात तुमचं पूर्ण इथं घरात ह्या ज्या घरात नॉर्थ ईस्टमध्ये टॉयलेट असतं तिथं आजाराचे भांडार लागलेले असतात घरामध्ये. कधी पण तुम्ही बघा, हा आजारी झाला की तो आजारी, तो आजार झाला की हा आजारी, सारखं काही ना काही तर तुमचं चालूच राहणार. कॅन्सरसारखे भयंकर रोग इथून तयार होतात. नातेसं तुमचे नातेसंबंध बिघडणार, मेंटल मेंटल डिप्रेशन होणार, डोक्याचे म्हणजे याचं एक मोठं कारण काय आहे की ह्या घरामध्ये ज्या वास्तुपुरुषाचं जे डोकं आहे ते नॉर्थ ईस्टला असतं. त्याच्यामुळे तुमच्या डोक्याचे घरामध्ये डोक्याचे आजार तुम्हाला चालू होणार. त्याच्यामुळे बिलकुल बी नॉर्थ ईस्टला तुम्ही घ्यायचं नाही आहे. ईस्ट नॉर्थ ईस्ट इथं तुम्ही टॉयलेट ऑप्शन नसेल तर बनवू शकता, पण शक्यतो बनवायचंच नाही. कारण इथं बनवायचं नाही काय, कारण का जरा समजा तुमचा जर नॉर्थ काढायला थोडाफार चुकला किंवा तुम्ही व्यवस्थित नॉर्थ काढला नाही तर तुम्ही इथलं टॉयलेट हे नॉर्थ नॉर्थमध्ये जाऊ शकतं किंवा हे नॉर्थच्या जवळ नॉर्थ नॉर्थला जाऊ शकतं, म्हणजे नॉर्थ ईस्टला जाऊ शकतं. नॉर्थ ईस्टच्या जवळ टॉयलेट ठेवायचं नाही आपल्याला, तिथून लांबच ठेवायचं आहे. त्यामुळे हे पण जागा शक्यतो टाळावी, तर पण टॉयलेट घेऊ नये. ईस्टला तर अजिबात घ्यायचं नाही टॉयलेट. हा झोन हा सोशल कनेक्टिव्हिटीचा झोन आहे. समाजातील मान सन्मान इज्जत जे काय आहे ते तुम्हाला इथून भेटणार आहे. हाचा स्वामी सूर्य आहे. सूर्य जर इथं टॉयलेट आलं तर तुमचा सूर्य खराब होणार आणि त्यामुळे तुमचा मान सन्मान, समाजातील समाजातील लोकांमध्ये तुमची जागा किंवा तुम्हाला जे काही समाजातून तुम्हाला जो काही रिस्पेक्ट भेटतो आहे तो पूर्ण तुमचा इथं खतम होऊन जाणार, संपणार. त्यामुळे इथे पण टॉयलेट अजिबात घ्यायचं नाही. आता ईस्ट साऊथ ईस्टला जर तुमचं टॉयलेट आहे तर इथं तुम्ही टॉयलेट घेऊ शकता. ही टॉयलेटसाठी एक चांगली योग्य जागा आहे, त्याच्यामुळं काय याचं एवढा विषय नाही. साऊथ ईस्ट आग्नेय कोन, आग्नेय कोन अग्निकोनमध्ये टॉयलेट बाथरूम ही अग्नीची जागा आहे. त्याच्यामुळे इथं टॉयलेट बाथरूम असल्या कोणत्याही गोष्टी इथं नाहीत आल्या पाहिजेत. पाण्याची पाणी इथं आलंच नाही पाहिजे. अग्नीची जागा आहे. फायनान्स तुमचा खराब होणार, बिझनेस डुबणार, पोटाचे आजार पोटाचे आजार पण चालू होतात इथून. कारण आपलं म्हणजे अग्नी असते पोटामध्ये. आपण जेवल्यानंतर पो जे काही अग्नी शांत जेवल्यानंतर आपलं पाणी पिल्यानंतर आपली अग्नी शांत होते ना, तसा तसा विषय आहे तो. <coughs> त्याच्यामुळे साऊथ ईस्टला पण अजिबात बाथरूम टॉयलेट अजिबात घ्यायचं नाही. पाणी इथं आलं पाहिजे असं काहीच नाही. तुमचा कॉन्फिडन्स लेवल कमी होणार, एनर्जी कमी होणार, डायबिटी डायबिटीज, किडनी किडनीचे आजार, हे असं सगळं इथं तुम्हाला तुमच्या तुम्हाला इथं त्याचं फळ भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथं काही टॉयलेट अजिबात ठेवायचं नाही. त्यानंतर साऊथ साऊथ ईस्ट साऊथ साऊथ ईस्टमध्ये पण टॉयलेटची जागा नाही, कारण का हा पण अग्नी अग्निक्षेत्र आहे. <coughs> अग्निक्षेत्राच्या जवळपास असल्यामुळे इथं इथं पण तुम्ही जर टॉयलेट घेतलं तुमचा फायनान्स खराब होणार. हे जे जे सेम सिम्पटम सिम्पटम्स तुम्हाला इथं भेटणार, <coughs> त्यामुळे इथं तुम्हाला ते अजिबात चालणार नाही. साऊथला पण टॉयलेट बनवायचं नसतं इथं, ही म कारण ही मंगळाची जागा आहे. पण ऑप्शन नसेल तर इथं बनवू शकता तुम्ही. ऑप्शन नसेल तर फुल रेअर केसमध्ये तुम्ही इथं टॉयलेट बनवू शकता साऊथला. साऊथ साऊथ वेस्ट टॉयलेटसाठी सगळ्यात भारी जागा साऊथ साऊथ वेस्ट. इथं तुम्ही टॉयलेट कुठेही या एवढ्या झोनमध्ये तुम्ही कुठेही टॉयलेट बनवू शकता. फक्त ते इकडे आणि तिकडे साऊथ वेस्टला म्हणजे साऊथ साऊथ वेस्टमध्ये जे टॉयलेट तुम्ही बनवणार ते साऊथ वेस्ट आणि साऊथमध्ये येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यामुळे <coughs> साऊथ साऊथ वेस्टचं टॉयलेट बेस्ट आहे. साऊथ वेस्ट <coughs> साऊथ वेस्टला तर अजिबात टॉयलेट घ्यायचं नाही. सेम नॉर्थ ईस्टच्या पलीकडचं इथं अजिबात टॉयलेट नाही आलं पाहिजे. तुमच्या घरामध्ये जर साऊथ ईस्टला टॉयलेट आलं तर तुम्हाला मी सांगतो इथं हे पितरांचं स्थान आहे. इथं आल्यावरती तुम्हाला पितृदोष पितृदोष पहिलं गोष्ट म्हणजे तुम्हाला पितृदोष लागणार. पितृदोषानंतर स पितृदोष तुम्हाला जर पितृदोषाचा खूप मोठा सामना तुम्हाला इथं करावा लागू शकतो. <coughs> ह्या घरात ह्या घरात जर तुम्ही आले तर तुम्हाला नरकात आल्यासारखं तुम्हाला फिलिंग होणार. नरक बघायची गरजच नाही तुम्हाला. कोणाचं कोणाबरोबर पटणार नाही, सगळ्यांची सगळ्यांचं घरातील लोकांना घरातील लोकांचं सगळ्यांचं नुकसान. इथं ना तुम्हाला साऊथ वेस्टला ना तो इथं जर टॉयलेट तुमचं आलं ना तुम्हाला सुख समाधान ह्या गोष्टी तुम्ही विसरून जायचं. यश कीर्ती काहीच तुम्हाला भेटणार नाही साऊथ वेस्टच्या. ज्या घरात साऊथ वेस्टमध्ये टॉयलेट आहे ना त्या घरामध्ये तुम्हाला असल्या गोष्टी मिळणारच नाहीत. घरामध्ये तुम्ही आले की तुम्हाला नरकात आल्यासारखं वाटणार. नरक तुम्हाला अनुभवायची गरज नाही. एवढं बेकार एवढे बेकार रिझल्ट हे साऊथ वेस्टचं टॉयलेट तुम्हाला देणार आहे. त्यामुळं अजिबात इथं टॉयलेट नाही आलं पाहिजे. वेस्ट साऊथ वेस्टमध्ये पण टॉयलेट नाही आलं पाहिजे, कारण का हे एज्युकेशनची जागा आहे. तुमचं एज्युकेशन सिस्टम पूर्णपणे खराब होणार. West west north sorry west south वेस्टमध्ये जर तुमचं टॉयलेट आलं तर सेम कंडिशन आहे. वेस्टला पण टॉयलेट नाही आलं पाहिजे. <coughs> फायनान्सची जागा आहे, शनी महाराज शनी शनिदेवांची जागा आहे. या ठिकाणी जर तुमचं टॉयलेट आलं तर तुम्ही गाढवासारखे काम करायचं. गाढवासारखे काम करणे काम करणे फळ शून्य. शनीची जागा आहे. शनीला काय म्हणतात? कर्मफल दाता. <coughs> सॉरी, प्रॉफिटचं झोन आहे प्रॉफिट. शनीला आपण म्हणतो कर्मफलदाता. नुसतं काम करायचं, तुम्हाला याचे फळ काय भेटणार नाही, कारण तुम्ही तुमचं शनी खराब करणार नाही. इथं इथं जर तुमच्या घरात टॉयलेट असेल तर तुमची श शनीची जागा तुमची खराब झालेली आहे. त्याच्यामुळं तुम्ही वेस्टला कधीच वेस्टला टॉयलेट कधीच घ्यायचं नाही. शनीचं कामच आहे, शनी शनीचं कामच आहे की तुम्हाला केलेल्या कामाचं फळ देणं, ते तुम्हाला इथं कधीच भेटणार नाही वेस्टला. त्यानंतर आला west north west. West north वेस्टला ठीक आहे, तुम्ही टॉयलेट बनवू शकता, इथं योग्य जागा आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही बनवू शकता. नॉर्थ वेस्टलाही तुम्ही टॉयलेट बनवू शकता, इथं पण काही प्रॉब्लेम नाही एवढा. आणि नॉर्थ नॉर्थ वेस्टला इथं टॉयलेट म्हणजे तुम्ही जास्त रेअर केसमध्ये इथं टॉयलेट बनवू शकता, पण बनवायचं नाही इथं. हा नॉर्थला कनेक्टेड आहे, इथून पण टॉयलेट तुम्ही केवढं लांब घेऊन जाल तेवढं चांगलं असतं, त्यामुळे इथेही टॉयलेट तुम्ही बनवायचं नाही. हे झाले आपले सोळा दिशांमध्ये टॉयलेटची योग्य जागा आणि अयोग्य जागा. तर याप्रमाणे तुम्ही तुमच्या घरामध्ये चेक करा, तुमच्या घरामध्ये टॉयलेट कुठं कुठं कोणत्या दिशेला येत आहेत. जर तुम्हाला काय वाटत असेल तर मला कॉल करा. नंबर माझा double nine two one three nine six three three nine या नंबरवर मला कॉल करा, मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन काढेन मर मार्गदर्शन करीन. तुम्हाला तुमच्या घराचं मॅप काढायचा आहे किंवा <coughs> नॉर्थ नॉर्थ चेक करायचे आहे, कारण लोक नॉर्थ काढायलाच मेन चुकतात. काही लोक काही काही लोकांना वाटतं की आम्ही खरंच ॲस्ट्रो थोडंफार शिकलं की त्यांना वाटतं की ॲक्युरेट नॉर्थ निघते, पण तसं नसतं, डिग्रीच्या हिशोबाने नॉर्थ काढावी लागते. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम प्रॉब्लेम येत असेल तर मला नक्कीच कॉल करा, मी तुम्हाला मार्गदर्शन करेन त्या गोष्टीचं. धन्यवाद.